तर मित्रांनो, आम्ही थार घेऊन आलो साधना मिसळला नाशिकमध्ये. हे बघा, माऊली उतरला पहिले. चल तनू.
तुम्ही पिशव्या
ओके, चला.
पडलं.
या थारमधून बाहेर निघायला जरा अवघड आहे.
अवघड आहे.
त्याला काहीतरी करावं लागेल जजमेंट त्याला.
आता हे कसं हो?
लागलं का डोक्याला? मिसळ कोणा कोणाला खायची?
मला तर नाही खायची.
नाही ना?
चल चल.
चला, हे पाईप कशाचे आहे ते समोर?
असेल काही पाण्याची मग.
पाण्याचे असतील काहीतरी. हो, या ठिकाणी बघा बाउन्सर भाई भेटले बघा, आमच्या सायकलचेच आहे बाउन्सर.
नमस्कार.
इकडं कसं काय?
पाहिलं ना?
आपलं काम चालतं साधना मिसळला, आपले बाउन्सर्स असतात साधना मिसळला.
आज संडे असल्यामुळं आज सगळ्यांना फिरायला आणलंय. शीतलला तर सकाळी सकाळी भूक लागली ती, पण तिने काही जेवण केलं नाही. ती म्हणे बाबा साधना मिसळला जाऊन मिसळ खायला म्हणे.
आता ती मिसळ खायची त्यांना.
त्याचा भाऊ जाकीरचा.
आणि ते बाउन्सर होते ना त्यांचे भाऊ बघा, हे बाउन्सर दुसरे. गेटच किती भारी साधना मिसळचं पहा. हा एलिफंट. तर चला, आपण एंट्री केली साधना मिसळमध्ये. तनू गेली पुढे. हे बघा, ही बैलगाडी पहा ना का भारी आहे. एकच नंबर शूटिंग साठी किती भारी आहे. तिकडे उंट पण आहे, उंट. हे हत्ती पण आहे बा, हत्ती.
हाती नकली तो.
हा, पण नकली हत्तीमध्ये पण वर आंबारी आहे. हत्ती पाहिला का? हे पा इकडे हत्ती पाहिला ना? चला तर चला, हत्तीवर चढण्यासाठी तिकडे जिना केलेला आहे, लोखंडी जिना. तिथून वर हत्तीवर चढायचं ते अंबारीवर. चला, हे बघा हा जिना आहे, या जिन्याने वर जायचंय हत्तीवर चढायला.
तनू हळूहळू जा बाबड्या, बरं का? वरती जाऊन उभी राह.
जायचं का वर? साधना
इकडून ये ना. ही सोंड, हे हे दात आहे सफेद. घंटी पण आहे का हत्तीला? हे घंटी वाजून पाय.
घंटी घंटी नाही त्याला.
काहीच नाही का?
छान आहे बाबा.
तेव्हा ही घंटी बांधली पण त्याच्यात काहीच नाही, वाजवायची होती आम्हाला. तर चला, तेव्हा ही साधना मिसळ या ठिकाणी मिसळ भेटते.
मला फोटो काढायचा आहे.
इथे लय गर्दी आतमध्ये. हत्तीवर चढायचं आणि तिथून सरकुंडी बघा खाली किती भारी आहे. माऊली आणि तनूवर उभे. माऊलीने चष्मा काढून ठेवला त्या ठिकाणी.
तनूची मम्मी पण गेली सरकार.
तिला आवडत हो सरकंडी खेळायला. मला मला जागाच नाही होती तर.
मग तुला काय आवडत नाही का?
हा, मग गर्दी कमी आली मग जाते.
हे बघा, हे लहान आलं.
धरा
हे बा माऊली आला बा माऊली.
धरा ना, मी जाते.
हा जा आता. शीतल पण आता वर जाणार आहे आणि माऊली पण आता पुन्हा एकदा वर चढणार आहे बघा, हत्तीवर जाणार आहे. तनू कुठं राहिली? तनू हे बा आता तनू येईल बघा. तनू आणि तनूची मम्मी सरकोंडीहून खाली येणार आहे. तनू आणि तनूची मम्मी एका पाठोपाठ. हे बघा, हे बघा आली खाली. मजा आली का?
लय मजा येते.
जाऊ का बरं?
नका नका आता नको जाऊ.
घे, जाय ना, जाय. तेव्हा ती शीतल गेली बाय, जा.
तिला तिला म्हणा हळूहळू ये.
या, आता शीतल खाली येते बघा. ये लवकर खाली ये. बा किती घाबरती, एवढी घाबरती का? ये बघ लहान लहान लेकर. काय झालं?
चटके बसत लय.
हा का?
तापेलेलं ती.
अच्छा अच्छा, हे तापलेले सरकुंडी. घे, चष्मा पकड त्याचा.
तापेले ती.